आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आहे दूर्गाष्टमी. दुर्गाष्टमीचा हा जो दिवस आहे तो आपल्या कुलदेवीची सेवा करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा समजला जातो. इतर दिवशी तुम्हाला कुलदेवीची सेवा करण्यासाठी वेळ नसेल तर दुर्गाष्टमीच्या दिवशी अवश्य तुम्ही कुलदेवीचं नामस्मरण हे केलं पाहिजे. बघा, आज आपल्याला कुलदेवीसमोर आवर्जून एक वस्तू आपल्या घरामध्ये जाळायची आहे. आपल्या घरामध्ये कितीही प्रकारची नकारात्मक ऊर्जा असू द्यात, कितीही प्रकारचे दोष असू द्यात किंवा बऱ्याच वेळेला असं होतं की कामामध्ये आपल्याला यश प्राप्त होत नाही, तर या सर्व अडचणी ही वस्तू आपल्या घरामध्ये दुर्गाष्टमीच्या दिवशी कुलदेवीसमोर जाळल्यामुळे या अडचणी दूर होतात, घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि आपल्याला आपल्या कामामध्ये चांगलं यश मिळतं आणि आपली थांबलेली प्रगती जी आहे ती प्रगती होऊ लागते किंवा अडखळलेली कामं जी असतात ती देखील मार्गी लागतात. त्यामुळे बघा, आवर्जून आज दुर्गाष्टमीच्या दिवशी ही एक वस्तू आपल्याला कुलदेवीसमोर जाळायची आहे. ती कोणती वस्तू आहे ते मी तुम्हाला सांगणारच आहे. त्याचबरोबर बघा, इतरही काही सोपे उपाय आहेत जे तुम्हाला मी सांगते आणि आज तुम्ही दुर्गाष्टमी दिवशी ते करायचे आहेत. लक्षात घ्या, कुलदेवीची सेवा करणं अत्यंत महत्त्वाचं आहे आपल्या पूर्ण घरा घरादाराच्या प्रगतीसाठी, आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी, त्यांच्या आरोग्यासाठी, पतीच्या प्रगतीसाठी, घरातील सगळ्यांच्या प्रगतीसाठी, आरोग्यासाठी आपल्याला कुलदेवीची सेवा करणं तितकंच महत्त्वाचं असतं. तुम्ही इतर कितीही सेवा करा, पण कुलदेवीची सेवा जर तुमच्याकडून होत नसेल तर आपल्याला कोणत्याच कार्यामध्ये यश मिळत नाही, मुलांची लग्न ठरत नाहीत किंवा संतानप्राप्ती होत नाही, अशा अनेक अडचणींना सामोरे आपल्याला जावं लागतं किंवा घरात सतत आजारपण असणं, काहीच पैसा न टिकणं, आर्थिक प्रगती न होणं या देखील अडचणी कुलदेवीची सेवा न केल्यामुळे होतात. तर बघा, श्रावण महिना पण आहे आणि आज दुर्गाष्टमी आहे श्रावण महिन्यातली, तर आपल्याला काय सेवा करायच्या आहेत किंवा काय छोटे छोटे उपाय आपल्याला कुलदेवीसाठी करायचे ते मी तुम्हाला सांगते. लक्षात घ्या, आज आपल्याला एक गजरा किंवा वेणी आवर्जून कुलदेवीच्या टाकाला, मूर्तीला किंवा फोटोला अर्पण करायचे आहे. देवघरामध्ये जी मूर्ती, फोटो आहे, टाक आहे, त्यासमोर अवश्य तुम्ही असा हा गजरा किंवा वेणी आणून कुलदेवीला अर्पण करा. काही वेळ ती वेणी गजरा तिथे ठेवा. नंतर घरातील महिलेनी ती वेणी किंवा गजरा केसामध्ये माळला तरी चालेल, पण आवर्जून एक गजरा तुम्हाला अर्पण करायचा आहे कुलदेवीला. त्याचबरोबर बघा, आपला जो दिवा आहे देवघरामधला त्यामध्ये चिमूटभर हळद तुम्ही टाका. तुळशीसमोर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावा. आपल्या कुलदेवीच्या फोटोसमोर किंवा टाकासमोर, मूर्तीसमोर देवघरामध्ये देशी गाईच्या तुपाचा दिवा अवश्य तुम्ही दुर्गाष्टमीच्या दिवशी लावत चला. बघा, अत्यंत प्रभावी ही सेवा आहे.
आणि त्याचबरोबर आपल्याला देवघरातील दिव्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे. तुळशीसमोर दिवा लावायचा आहे आज. इतर दिवशी तुम्ही लावत नसाल तर आज अवश्य तुम्ही असा हा दिवा तुळशीसमोर लावा. तुळशीच्या दिव्यात पण चिमूटभर हळद टाकायला विसरू नका. तर या सेवा देखील आपल्याला करायचं करायच्या आहे. दुर्गाष्टमीचा आज दिवस आहे, त्यामुळे गूळ आणि गव्हाचा काहीतरी प्रसाद तुम्ही करा किंवा गव्हाचा जो शिरा असतो गूळ घालून केलेला तो तुम्ही करा किंवा लाडू करा, कुठलाही पदार्थ करा. आज तुम्ही गूळ आणि गव्हाचा आणि तो नैवेद्य तुम्ही घरातील कुलदेवीला अर्पण करा. त्याचबरोबर बघा, आपल्याला आपल्या कुलदेवीची ओटी आवर्जून भरायची आहे. आज तुम्ही देवघरामध्ये तुमच्या कुलदेवीच्या फोटोसमोर, टाकासमोर, मूर्तीसमोर ही ओटी भरू शकता. साडी, ब्लाऊज पीस, त्याचबरोबर नारळ, केळी, पानाचा विडा, शृंगाराचं साहित्य, गजरा हे सगळं तुम्ही त्यामध्ये ठेवू शकता. आणि अशी ही ओटी आपल्याला आपल्या कुलदेवीची भरायची आहे. शक्य असेल तर कुलदेवीच्या मूळ ठिकाणी जाऊन ही ओटी भरा. नक्कीच बघा, यामुळे आपल्यावरती आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद राहतो आणि आपल्या प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश प्राप्त होतं. त्यामुळे दुर्गाष्टमीच्या दिवशी अवश्य तुम्ही ही सेवा करत चला. आता बघूया की कुठली जी वस्तू आहे ती आपल्याला आवर्जून आज दुर्गाष्टमीच्या दिवशी आपल्या कुलदेवीसमोर, देवघरासमोर जाळायची आहे. तर बघा, आपल्याला काय करायचं आहे, थोडासा कापूर घ्यायचा आहे. कापूर तुम्ही कुठलाही घ्या, साधा घ्या, भीमसेनी घ्या, काहीही प्रॉब्लेम नाही, पण थोडासा कापूर आपल्याला घ्यायचा आहे. एक स्टीलची वाटी घ्यायची आहे किंवा मातीचं भांडं घ्या किंवा ज्यामध्ये तुम्ही धूप जाळता ते भांडं घ्या. आणि असं हे भांडं घेऊन तुम्हाला कुलदेवीच्या मूर्तीसमोर, टाकासमोर, फोटोसमोर बसायचं आहे, तुमच्या देवघरासमोर बसायचं आहे. बसताना आसन घ्या खाली आणि अशा प्रकारे हा कापूर घ्या, एक चार पाच वड्या घ्या. या वड्या ज्या आहेत त्या पेटवायच्या आहेत. त्याचबरोबर तुम्हाला शेणाचा एक तुकडा आणायचा आहे, म्हणजे जी गोवरी असते, शेणकूट आपण म्हणतो त्याला, तर अगदी थोडासा तुकडा जरी तुम्हाला मिळाला तरी तो घेऊन या आणि तो तुकडा आपल्याला त्यामध्ये थोडासा टाकायचा आहे. अगदी छोटासा असला तरी चालेल, खूप मोठा तुकडा घ्या आणि तो त्याचा धूर करा असं नाही, अगदी किंचित छोटासा असा असला तरी चालेल. तर तो तुम्ही त्या कापरामध्ये टाकायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला या ठिकाणी दोन लवंगा घ्यायच्या आहेत. चांगल्या लवंगा घ्या, तुटलेल्या घेऊ नका. उपाय करताना लवंगा या चांगल्या घ्यायच्यात, वापरलेल्या घेऊ नका, दुसऱ्या उपायासाठी वापरलेल्या घेऊ नका. त्या लवंगा तुम्हाला त्या कापूर आणि थोडंसं जे शेणी आपण त्यामध्ये जाळलेली आहे त्यामध्ये दोन या लवंगा टाकायच्या आहेत आणि त्याचबरोबर अगदी थोडंसं किंचित तूप टाकायचं आहे. गाईचं असेल तर उत्तम, नसेल तर घरातलं कुठलंही तूप तुम्ही वापरू शकता. हे तूप टाकायचं आहे आणि त्या लवंगा, कापूर ते शेणी जे आहे ते जळत आहे तोपर्यंत आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र असा आहे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. हा नवार्णव मंत्र जो आहे तो म्हणायचा आहे. त्याचबरोबर तुमच्या कुलदेवीचं नामस्मरण तुम्हाला करायचं आहे आणि ज्या काही अडचणी आमच्या घरामध्ये आहेत त्या सगळ्या नष्ट कर, जे काही दोष लागलेले आहेत ते दूर होऊ देत अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आमची आर्थिक प्रगती होऊ दे, घराची उन्नती होऊ देत, दिवसेंदिवस मुलांची पतीची प्रगती होऊ देत अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तिथे तुमच्या कुलदेवीला, कुलदेवांचं स्मरण करायचं आहे, तुमच्या इष्टदेवतेचं तुम तुम्हाला स्मरण करायचं आहे आणि असा हा उपाय तुम्हाला आज करायचा आहे. जर तुम्ही आज संध्याकाळी सहा नंतर हा उपाय केला तर खूप त्याचा प्रभाव जाणवेल. संध्याकाळी सहा ते रात्री बारापर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता. तुम्हाला संध्याकाळी वेळ नसेल तर व्हिडिओ बघितल्यानंतर लगेच तुम्ही हा उपाय करू शकता. घरातील महिला हा उपाय करू शकतात, महिलांना शक्य नसेल तर घरातील पुरुष, तुमची मुलं कोणीही हा उपाय करू शकतात. अत्यंत प्रभावी उपाय आहे. दुर्गाष्टमीच्या दिवशी अत्यंत अशी ही सोपी साधी कुलदेवीची सेवा आपण करायला विसरू नका. कारण जेव्हा आपण अशा प्रकारे शेणी, कापूर आणि लवंग एकत्र जाळतो, त्यामध्ये तूप टाकतो, तेव्हा घरामध्ये सकारात्मक ऊर्जा तयार होते. ज्या काही नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये दबा देऊन बसलेल्या असतात तर त्या देखील दूर होतात. वाईट शक्ती ज्या आहेत त्या आपल्या घरामध्ये मधून नष्ट होतात, आपली अडलेली कामं पूर्ण होतात. त्यामुळे बघा, असा हा जो धूर आहे या वस्तूंचा आवर्जून दुर्गाष्टमीला करायचा आहे. प्रत्येक दुर्गाष्टमीला तुम्ही करू शकता किंवा तुम्हाला जर खूप घरामध्ये तुमच्या जास्तच प्रॉब्लेम असेल तर तुम्ही मंगळवारी, शुक्रवारी तुमच्या कुलदेवीचा वार आहे त्या दिवशी पण हा उपाय करू शकता. पण इतर दिवशी जमत नसेल तर आज आवर्जून हा उपाय करा. घरातील नकारात्मक ऊर्जा जाण्यासाठी, आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद प्राप्त होण्यासाठी हा उपाय अत्यंत प्रभावी आहे आणि सोपा देखील आहे. त्यानंतर बघा, हे सगळं जळल्यानंतर जी काही राख राहील ती तुम्ही तुमच्या मस्तकाला थोडी लावून घ्या. घरातील सर्व सदस्यांना तुम्ही मस्तकाला त्यांच्या लावू शकता. थोडीशी राख तुमच्याजवळ तुम्ही ही ठेवू शकता आणि बाकीची जी राख आहे ती तुम्हाला तुमच्या घरातील ज्या कुंड्या आहेत, झाडं आहेत त्यांच्या मातीमध्ये मिसळून टाकायची आहे किंवा पाण्यात तुम्ही विसर्जित करू शकता. फक्त कचऱ्यामध्ये ही फेकून देऊ नका, कारण ही जी राख तयार झालेली असते ती अतिशय पवित्र असते. या हे हे जेव्हा साहित्य जळत असतं तेव्हा आपण आपल्या कुलदेवीचं स्मरण करत असतो. कुलदेवीचा आशीर्वाद आपल्याला यामुळे प्राप्त होतो. आपल्या घरामध्ये नामस्मरण यामुळे कुलदेवीचं होतं. त्यामुळे बघा, हे राहिलेली जी राख आहे ती अत्यंत पवित्र असते, ती फेकून देऊ नका. ती महत्त्वाच्या कामाला जाताना तुम्ही त्याचा टिळा लावून जाऊ शकता. तर बघा, हा उपाय जास्तीत जास्त शेअर करा सर्वांना. त्यामुळे काय होईल तर दुर्गाष्टमी दिवशी म्हणजे आज सर्वांना हा उपाय कुलदेवी समोर बसून करता येईल आणि अनेक त्यांच्या अडचणी समस्या देखील या उपायामुळे दूर होऊ शकतील.